अन्न उरवतात बघा, अन्न उरवलं नाही पाहिजे. शेतकरी मेहनत करतो, जेवण करतो, पीठ प्रत्येकाला माहिती आहे. तर पीठ असं दुकानात आलं म्हणजे दुकानातूनच आलं का पीठ? त्याची किती मोठी प्रोसिजर आहे बघा. आता पेरणी केली जाते, त्याच्या अगोदर ते मार्केटमधून, बाजारातून, विशिष्ट प्रकारच्या दुकानातून ती बॅग आणली जाते बियाणाची. ती बॅग त्या बॅगीच्या पूर्वी सुद्धा त्याला कंपनीमध्ये वेगळ्या प्रकारची प्रोसिजर करून त्याला जमून ठेवल्या जाते. ती बॅग दुकानात जाते, दुकानातून शेतकऱ्याच्या घरी येते, शेतकऱ्याच्या घरून शेतीत जाते, शेतीत गेल्यानंतर मग त्याची पेरणी होते, पेरणी झाल्यानंतर त्याची निगराणी राखावी लागते, निगराणी राखल्यावर त्याला पाणी वगैरे घातल्यानंतर काही दिवसानंतर ते पीक येते, ते पीक काढावं लागते, मळणी यंत्रात टाकावं लागते, मळणी यंत्रातून पुन्हा मग ते काही मार्केटला जाते, काही घरी येते, घरून पुन्हा गिरणीत चक्कीत जाते, चक्कीतून मग ते पीठ होऊन घरी येते, डब्यात पडते आणि डब्यातून पुन्हा प्लेटमध्ये पडते. त्याला मळावं लागते, मळवल्यावर त्याला थापावं लागते, थापल्यावर त्याला ताव्यावर टाकले, ताव्यावरून दुरडीत टाकले, दुरडीवरून ताटात आले, ताटातून हातात घेतले, हातातून तोंडात टाकले, दाताने चावले आणि दाताने चावल्यावरही संपलं नाही, नंतर गिळले आतमध्ये. आणि मग आपली पचन शक्ती जर व्यवस्थित असेल, जठर अग्नी, तर ते पचते. सांगा तुम्हाला, ही सोपी पद्धत, सोपी प्रोसिजर आहे का बघा. आणि आपण जेवण करताना काहीच विचार करत नाही, अर्धी भाकर ठेवली काय, वरण ठेवलं काय, भाजी ठेवली काय, खरकटे लोक ठेवतात बघा, काही काही अन्न उरवतात बघा. अन्न उरवलं नाही पाहिजे. शेतकरी मेहनत करतो.